नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पवार तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आजची व्हिडिओ अशी आहे की आपल्या यूट्यूब थंबनेलवरून आणि टायटलवरून तर तुम्हाला समजलं असेल की आपली व्हिडिओ आजची कशी आहे, काय आहे ती. तर आपल्यासोबत आहेत आपला कापशा, तुम्हाला तर माहीत असेल कापशा. तर आज लग्न आहे, तर लग्न सोहळा मित्राचा म्हणजे मित्राचा म्हणजे माझ्या आत्याच्या मुलग्याचाच आहे, तर आमच्या गावामध्येच आहे. तर गावामध्ये दिलेल्या म्हणजे हो होतं काय रे, तुला नाही माहिती, तेव्हा कापशा नव्हता. तर लग्न तिकडं पावणे बारा वाजता, सॉरी साडेबारा वाजता लग्न लागणार आहे आणि आता वाजलेत तरी लगभग साडे अकरा वाजलेत. तर मी निघालो आहे, आता जातो आहे. तर चला आपण व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणे मी नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करत आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आता झाला आहे उशीरच, मला खूप लेट निघालो आहे मी. आणि बघूया आता तर कोकणातील लग्न कसा पार पाडला जातो, तर बघूया आपण. चला आता व्हिडिओ सुरू करूया.
तू वाटी काढलीस ना, त्याच्यात पैसे टाकलेत,
हा पैसे ठेवलेला आहे.
परत ठेवा.
पानाचा इकडे ठेवला त्याच्यात
हो ठेवलेला आहे.
ठीक आहे वरात
सर्व आहे.
खाली ठेवा. नाही तीच ऐकला उभा ती कटली ठेवा.
बांध ना.
ते बांधा तशी
बांध ना.
बघा म्हणलो ना, घाबरतात का नाही?
घाबरतोस किती?
हा स्वतःच
अरे काय तुला मी काय नको घाबरू.
हो तर ऐकलात काय?
हे गप होऊनच आणायची रेडीमेड तुम्ही घरातून.
हो वा, त्या मालकांची पाय धुवली नाही ना अजून.
नाही. हा मग ती मनी उद्या पाय धुवून घेतो मग.
ए थोडं हे लाव ना, ए हां
नाही तुम्ही घे, घ्या तुम्ही.
काय घे ओला एक ओला सासरा झाला.
एक वावला तुला ऑर्डर आहे, एक वावला ना मग झालं.
बुवा काय बोलता, मला ऑर्डर आहे म्हणजे.
मग बाबा तुम्ही पण चार मनी मालकांचे पाय धुवून येऊ द्या. आता आता एक ताट पाणी तांब्याचा आणि वाटीत साखर आणा.
तुम्ही प यांना पसरावले लागेल ना हो.
कशाला?
पहिली पूजा
ठीक आहे ठेवा. बघा आणली गणेश पूजा. हा
हा चालेल घ्या कंत्रभर, असं काय करता आल्या.
पाठी आणि खांद्यावर टाक. बांधले तर बांधून घेतल्याशिवाय
बाबा अशा डोक्यात घाल. ओ बा धर.
नको नको.
हाय.
हे पिंजरीचा हे वाटी घ्या, तिच्या आतमध्ये आहे बघा ती.
हा कुणाच्या ताब्यात ठेवता?
ते जबाबदार व्यक्ती कोण आहे?
हा जबाबदार व्यक्ती झाला. आले यजमानी घरचं मालक, या इकडे पुढं.
हो आला ये बघा.
चालेल.
अगं बाई तू यजमानीन बाई, तू तू पाणी वाचला बाबा, तुम्ही पुसा, तू आरती कर.
तुझा तुम्ही आरती करा आता. हळद कुंकू लावा. हा हे घ्या, हे घ्या.
हा ताट उचला तुम्ही पुढ्यात लागा आहे त्यांची.
त्यांची असला तर त्यांचा घ्या, आपला असला तर आपला घ्या.
आपला आपला हलवू नका, आपल्याला स्वतः अहो या करवले काय करतील, ती वस्तू त्यांच्या ताटात ठेवतील.
हा ना, हलवीत नाही मी, हलवीत नाही मी, नाही मी मी वस्तू दिलेली माझी मी तर परत घेणार. मी स्वतः स्वतः करायला लावणारच नाही. तुमच्या ताटात ठेवूच नका, पण पलीकडे द्या, नाही तर उचलून चुकून घरात घेऊन जाल आणि आम्हाला इथे स्वतः करा.
मग मी त्याच म्हणतो
तो ताट ताटामध्ये घ्या ते.
त्यांना लावली हळदी कुंकू. हा बरं बरं.
फोन किती करत होतो? अरे
काय भारी आहे रे. सकून करवाली कुठं राहिल्या? पाय इकडे पुढं. सकूनवाली कुठं आहे? सकूनवाली कुठं आहे? सकूनवाली सकूनवाली ही बघा कुठं तीन कोसावा आहे. बाई ये ते असू दे तुझ्या हातात असू दे, चल एका हातात पकड. हे बाय पान तिकडे. ओम शिवाय नमः. श्री फुल ठेवा. पुष्पमलंकार वनस्पती वडाने फेकून द्या. हा आपटा इथं आपटा.
आता बुवा म्हणलं हे तसं तुकडे नेत होतो का
हे बाय करा की. अरे दोन आता उडवला सगळा अंगावर.
काय
चल चल बनाव.
काय रे ते नारळाचा वास येत होता.
कान पिल्ली कान पिल्ली
हा इकडे इकडे.
घ्या, आपली करून घ्या. रातवली करा, रातवली घालून घ्या. पायावर घाला रातवली. याला उचलून कोण घेणार आहे?
हे तुमच्याकडे ठेवायला लागेल आता. आता हे नंतर द्या माझ्याकडं. हे पहिला द्यायला लागेल ना, वर टाकल्यानंतर.
त्याला साईड लावा,
झालं ना?
घ्या उचलून घ्या.
पोटाने वर टाका.
का पण कान पिका का
दे ना भाऊ, दे ना भाऊ, शूटिंग करायला दे. घे, दे, दे, दे.
हे भाऊ दे ना भाऊ, सोड ना.
प्रोफेशनल वाटते.
ए पुढचा चालू कर ना.
हा पुढचा असा दिला नाही. अरे जा तू चल.
I am cameraman.
साखर विडा द्या तोंडात.
साखर विडा घ्या बुवा, काढा खिशातून काढा.
साखर विडा.
बाबा आगे काय आला? थांब वर. किती वेळ थांबू?
किती?
जा जा पुढं जा वरती.
आरंभी गणनायका शिवसुता आचार्य श्री रेणुका घंटाकर्ण विरेणुका उभया श्री विश्व कर्णाधिका तुम्ही मोदवरे स्मरणार्थ
बाबा ये ना. आयला
कॅमेरा सारखी यायला लागली माणसाला, कॅमेरा यायला लागली.
शुभदिनी
हा तो फोटो काढ, आमचं पण काय.
तुम्ही पण दिसणार.
चिंतामणी दारुका हो हो श्री गुरुते प्रसिद्ध उभया सूर्या सदा मंगल शुभंगल सावधान.
हा शुभमंगल सावधान लाभ संतती संपदा
बहु तुम्हा लाभो तै सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरी नये चिकसती कीर्ती करा उज्ज्वला साई श्रम हा तुम्हा वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल
सावधान शुभमंगलम सावधान माहेरा सोडून आज आपुल्या जाते तू सासरी आईची प्रीत सदैव असू दे. बाले तुझ्या अंतरी वडिलांच्या लाडात तू बहरली सौख्यात वेली परी राखीचे अनमोल बंधनासे आजन्म जन्मांतरी नाते हृदयी सदैव जपने कुर्या सदा मंगलम शुभमंगलम सावधान.
मंगलम सावधान सोन्याचा दिन असे उगवला श्री ईश्वरा ची दया येवोनी शुभ कार्य गजमुखा सिद्धी सन्या मोरया दोन्ही जिसही बुधी वर वधू आतुर भेटावया येई तू कुलदेवते धडकरी आशीर्वाद द्यावया शुभमंगल.
रामो राजमणि सदा विजयते. रामं रमेशं व्रजे रामेणाभिहता निशाचरचमू. रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं. रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलया सदा भवतु मे. भो राम मामुतरं शुभलग्न सावधान.
मंगल सावधान गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी परवंदवात तनया कोपात्मका लाभना युतावेत्रवती महासुरदती ज्ञाता तया गंडकी पूर्णा पूर्ण जलदे समुद्र सरिता पूर्णा सदा मंगलम शुभमंगल सावधान सावधान आली लग्न घटी.
समीपनवरा घेऊन या वागरा.
व्हिडिओ काढतेस का फोटो?
व्हिडिओ
का असं का मला पण घे की.
चला चला चला, सावकाश, पाणी आहे
ब्लॉग मध्ये
ब्लॉग ब्लॉग काढतोय.
पाणी आहे पाणी आहे खालती, हळूहळू.
अरे कोण आहे तो? बावल्या. अरे नको ना रे.
अरे तू कुठे गेली? हा जा, चल चल चल. हॅलो, हे बंद झाला. हे घे, कुठे गेला तो कॅमेरामॅन? अरे भावा
हा काय? हाय.
प्लीज लाईक सबस्क्राईब. ए
हे दाखव ना मला एकदा, मला दाखव ना कुठे ना.
जग कुठे गेला? पाडू नको.
कोणाचं आहे? तू हे सगळं नाही मला This my village.
इकडे बसले. हा तिकडे.
भाजी काय भाजी वाटते का वाढू?
खा खा खा. चालेल. खाल्ला असेल लग्नाला दाखव.
तो इथं पण हाय करा. ओय बाबा नवरा नवरीचा भाई भाऊ कुठे गेला? पवार पवार कुठे? Pawar Where is going Akshay Pawar?
बोलवते बोलवते बोललो.
सोमवारी येत आता, सोमवारी नाही ना आपण घरात ना, सोमवारी आपण तिकडत नाही, तो गाडीचा नाही आता नेत.
अक्षय वांद्रे तुला अक्षय वांद्रे
अरे ब्लॉक करतात ती लोक. ए माझा कोणाचा कॅमेरा आणलाय?
आणला ना अजून किती?
येणार आहे.
बाबू
बाबू. दादा.